कुसुम. लेखक अतुल बनसोड. काल लंच टाईममध्ये गप्पा मारताना अचानक काही जुन्या आठवणी निघाल्या. त्यात सिटी बसमध्ये भेटणाऱ्या कुसुमची आठवण निघाली. तो काळ साधारणतः एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशीचा असावा. मी रामनगरपासून हडसपर्यंत बस प्रवास करून शाळेत जात असे. त्या प्रवासात हमखास भेटणारी कुसुम मला आजही स्वच्छ आठवते. दोन टांगी लुगडे नेसलेली, चापून तेल लावून हातात नायलॉनची मळकी पिशवी असलेली निमगुऱ्या रंगाची कुसुमची छवी डोळ्यांपुढे येते. आपल्याच मनाशी काहीतरी बडबड करत तिचा प्रवास सुरू असायचा. बसमध्ये जागा नसली तर ती जबरदस्ती पोरे बाळे बसली आहेत त्या सीटवर येऊन बसायची. ती एक पागलबाई म्हणून लोक तिची थट्टा करायचे. तिचे केस कोणी विस्कटले तर ती खूप शिव्या द्यायची. तिची पिशवी म्हणजे अगम्य वस्तूंचा पेटाराच होता. बहुतेक तिचा संसार त्या पिशवीत असावा. लुगड्याचं बोचकं, कंगवा, इतर सटरफटर वस्तू त्यात कोंबल्या असायच्या. पुष्कळ वेळा त्यातून ती केळ काढून अर्ध खाऊन ठेवून देत असे. तिच्या आजूबाजूची माणसं तिला टार्गेट करायचे, तिची छेड काढायचे. ती कुठे राहते, काय करते, ती कोण, तिची पार्श्वभूमी काय, हे प्रश्न माझ्याकरता अनुत्तरितच होते. एकदा मी माझ्या वडिलांबरोबर फिरत असताना ती दिसली. तेव्हा ती माझ्या वडिलांना नावानं हाक मारत होती. आम्ही लक्ष न देता तिला टाळलं. वडिलांना जेव्हा विचारलं, तुम्ही तिला कसं ओळखता, तेव्हा त्यांनी सांगितलं, ही कुसुम पहिले चांगली होती, पण डोक्यावर परिणाम झाल्यामुळे लग्न होऊन माहेरी परत आली. तिच्या भावाचं घर वडिलांच्या मावशीच्या शेजारी होतं, तिथे ती राहत होती. तिथली ओळख. पुढे तिचा भाऊ गेला तेव्हापासून ती निराधार झाली आणि इकडे तिकडे भटकायला लागली. कुसुम मला मात्र कधीच पागल वाटली नाही. तिच्या व्यक्तिमत्वाचं कुतूहल मात्र सतत मला वाटत राहिलं. शेवटची जेव्हा ती दिसली तेव्हा तिची तब्येत ढासळली होती. एका पायाला मोठं बँडेज बांधून ती रस्त्यावर फिरत होती. मध्येच स्लीपरचा निघालेला पट्टा लावून ती रखडत रखडत चालत होती. नंतर मात्र ती कधीच दिसली नाही. माझं पण नागपूर सुटलं, पण कुसुम मात्र माझ्या मनाच्या कोपऱ्यात तशीच राहिली. काल अचानक विषय निघाला तेव्हा रवीनगरमध्ये बालपण गेलेला पांडे कुसुमबद्दल सांगू लागला. तेव्हा कळलं ती रवीनगरमध्ये चक्कीजवळ राहत होती, कोणाच्याही पण घरात केव्हाही घुसायची इत्यादी नवीन माहिती पांडेकडनं मिळाली. कॉलनीमध्ये लहान मुलं तिला घाबरायची हेही त्यांनी सांगितलं. ती गेल्याचंही त्यांनीच सांगितलं. अध्याय संपला.
मला मात्र ती पागल कधीच वाटली नाही. कुसुम माझी कोणीच नव्हती, तरी तिच्याकरता डोळे भरून आले. ईश्वर तिच्या आत्म्याला सद्गती देव. आपला अतुल. हा लेख आणि सादरीकरण आपल्याला आवडलं असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा लेख आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना पाठवा. आणि हो, मिलिंद रहाटगावकर मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला जर काही प्रतिक्रिया नोंदवायच्या असतील तर या यूट्यूब व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये त्यासाठी भरपूर जागा आहे. कॉमेंट बॉक्समधील त्या जागेचा सुयोग्य उपयोग करा ही सादर सप्रेम विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.